तुमचा मुलांक एक आहे का? तर आजचा हा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठीच आहे. तुमचा मूलांक एक आहे तर हे वर्ष नवीन येणारे दोन हजार सव्वीसचे वर्ष तुमच्यासाठी कसे जाणार आहे? या दोन हजार सव्वीस वर्षामध्ये तुमच्या जीवनातील प्रेम, नोकरी, नोकरी, करिअर, आरोग्य या सर्व गोष्टी कशा असणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी सुधा तुमचे आपल्या सुधा स्वामी भक्ती या लाडक्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार सव्वीसचे वार्षिक भविष्य पाहणार आहोत. ज्यांचा मूलांक एक आहे, ज्यांची जन्मतारीख जन्मतारीख महिन्यातील एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस, कोणत्याही महिन्यातील एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस अशी जन्मतारीख आहे, त्यांची मूलांक हा एक आहे. आता सर्वात प्रथम तुमची महिन्यातील म्हणजे कोणत्याही महिन्यातील मी जी स्क्रीनवरती तारीख दिलेली आहे एक, दहा, एकोणीस, अठ्ठावीस या तारखांपैकी तुमचा जन्मदिनांक असेल तर काही जणांना हा प्रश्न पडला असेल की माझी जन्मतारीख ही आहे तर माझा मूलांक एक कसा काय आहे किंवा मग आपल्या जन्मतारखेनुसार आपण आपला मूलांक कसा काढायचा आहे. तर अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला या ठिकाणी मी सांगते. ज्यांची जन्मतारीख म्हणजे बघा महिन्यात कोणताही महिन्यातील जन्मतारीख, उदाहरणार्थ एक जानेवारी असेल, एक फेब्रुवारी, एक मार्च, एक डिसेंबर, एक एप्रिल, एक ऑगस्ट असं कोणत्याही महिन्यात एक तारीख आहे तर त्यांचा मूलांक हा एक नंबर आहे. जर तुमची जन्मतारीख महिन्यातील दहा म्हणजे कोणत्याही महिन्यातील दहा जानेवारी असेल, दहा फेब्रुवारी असेल, दहा मार्च असेल, दहा एप्रिल असेल तर तुमचा मूलांक हा एकच असणार आहे. आता एक मूलांक कसा, तर पहा आपण जेव्हा दहा या नंबरची म्हणजे वन प्लस झिरो, एक अधिक शून्य आपण जर ह्याची टोटल केली वन प्लस झिरो तर ह्याचं टोटल ह्याची बेरीज येते एक, म्हणजे एक मूलांक आपला त्या ठिकाणी येतो. ज्यांची जन्मतारीख ही एकोणीस आहे म्हणजे एकोणीस या नंबरची आपण जर बेरीज केली म्हणजे बघा one plus nine is equal to ten म्हणजे एक अधिक नऊ हे झालं दहा, आणि जर दहाची आपण परत बेरीज केली एक अधिक झिरो एक अधिक शून्य तर ह्याची टोटल होते एक, म्हणून एकोणीस जन्मतारीख असलेल्यांचा मूलांक देखील आहे एक. म्हणजे तुम्हाला कळालेच असेल ज्यांच्या जन्मतारीखची बेरीज ही केल्यानंतर पूर्ण टोटल एक येते त्यांचा मूलांक हा एक असतो. म्हणजे बघा ज्यांची जन्मतारीख महिन्याची एक तारीख असेल, दहा तारीख असेल, एकोणीस तारीख असेल किंवा अठ्ठावीस तारीख असेल त्यांचा मूलांक आहे एक नंबर. तर यापैकी तुमची जन्मतारीख असणार असेल म्हणजे आहे आणि तुमचा मूलांक एक आहे तर हा व्हिडिओ हा तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्याच मुलांकाचा एक मुलांकाचाच आपण वार्षिक भविष्य जे काही आहे तुमच्या प्रेमासंबंधी असेल, तुमच्या नोकरी संबंधी असेल, तुमचं करिअर काय तुमचं आहे त्याच्या संबंधी आहे किंवा तुमचा आत्मविकास ह्या वर्षभरामध्ये कसा भरभराटीस येणार आहे ह्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. दोन हजार सव्वीस हे वर्ष मुळातच सूर्याचे वर्ष आहे. सूर्य हा सर्वात राजा, त्याला आपण म्हणतो राजा असलेलं असं हे सूर्याचं वर्ष म्हणजे ज्यांचा मुलांक एक आहे त्यांच्या राशीमध्ये एक नंबर हा अधिक महत्वाचा असतो. म्हणजे न्यूमरोलॉजी प्रमाणे आपण जर पाहिलं तर ज्या मुलांकाचा एक नंबर आहे म्हणजे तो सूर्याला रिप्रेझेंट करतो. म्हणून तुमचं आयुष्य, तुमचं वर्ष हे वर्ष पूर्ण दोन हजार सव्वीस हे अगदी भरभराटीचं जाणार आहे. तुमच्यासाठी अगदी अतिशय सोन्यासारखे दिवस हे वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये ज्यांचा मुलांक एक आहे त्यांच्यासाठी आहे. आता बघा दोन हजार सव्वीस हे वर्ष म्हणजे बघा दोन झिरो दोन सव्वीस ह्या पूर्ण नंबरची आपण जर टोटल केली, बेरीज केली तर ह्याचा मुलांक येतो एक. म्हणजे बघा दोन plus zero plus two plus six ह्याचा is equal to आपण केलो तर वन प्लस झिरो येतं, दहा येतं. मग त्याच्या दहाची आपण जर परत बेरीज केली वन प्लस झिरो तर ह्याचा मूलांक येतो एक नंबर. म्हणून ह्या वर्षाचा म्हणजे दोन हजार सव्वीसचाच मुलांक एक आहे. म्हणून ज्यांचा मुलांक हा एक आहे त्यांच्यासाठी हे दोन हजार सव्वीसचे वर्ष अगदी खूप छान आनंदाचे ठरणार आहे. तुमची जी काही इच्छा आहे, तुमच्या ज्या काही स्वप्नपूर्ती तुम्हाला करायच्या आहेत, तुमच्या ह्या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये सर्व नीट व्यवस्थित होणार आहे. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये ग्रोथ करणार आहात, उंच भरारी घेणार आहात. तुमचं प्रेम जे म्हणजे लव्ह रिलेशन आहे ते देखील अधिकाधिक तुमचं बळकट होत जाणार आहे, मजबूत होत जाणार आहे. ज्यांचा मुलांक हा एक असतो ते जी व्यक्ती ज्या मुला ज्या व्यक्तीचा मुलांक एक नंबर आहे ती व्यक्ती अतिशय नेतृत्ववादी असते. त्याचबरोबर ती खूप आत्मविश्वासू असते. या व्यक्तींकडे ठाम निर्णय क्षमता घेण्याची क्षमता ह्यांच्यामध्ये असते. त्याचबरोबर ही व्यक्ती प्रत्येक क्षणी स्वतःमध्ये आत्मनिर्भर असते. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी नवीन संधी, प्रगती आणि नवीन करिअरचे ग्रोथ आणण्यासाठी अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. हे वर्ष तुम्हाला नवीन आरंभ आरंभ म्हणजे नवीन मार्गाची सुरुवात तुम्हाला देणार आहे. नवीन संधी तुम्हाला चालून येणार आहेत. आता ज्यांच्या लाईफमध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये प्रेम संबंध कसं असणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये ते पाहू. बघा, तुम्ही जर ह्या वर्षामध्ये एकटे आहात म्हणजे बघा तुम्ही जर सिंगल असाल तर तुम्हाला दोन हजार सव्वीस हे काळ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. तुमच्या लाईफमध्ये तुमचं जे काही लव्ह आहे, ते प्रेम आहे, ते तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे. म्हणून तुम्ही सिंगल आता आहात दोन हजार पंचवीस मध्ये, परंतु दोन हजार सव्वीस मध्ये तुमची लव्ह लाईफ ही खूप छान होणार आहे. तुमचा मनासारखा जोडीदार तुम्हाला सापडणार आहे आणि तुमचं लग्नाचे चान्सेस हे भरपूर प्रमाणामध्ये राहणार आहेत. खास करून फेब्रुवारी ते मे दोन हजार सव्वीस या दरम्यान तुम्हाला नवीन नाती, नवीन तुमचे जे काही संबंध आहेत ते अधिकाधिक रूढ होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. जे मॅरिड आहेत त्यांचं मॅरिड लाईफ अधिकाधिक त्यांचं नातं हे रूढ होत जाणार आहे, अधिकाधिक घट्ट होत जाणार आहे. तुमच्या नातेसंबंधीमध्ये, तुमच्या दोघांमध्ये देखील, तुमच्या लाईफ पार्टनरमध्ये तुमचं एकमेकांशी खूप चांगल्या प्रमाणामध्ये पटणार आहे आणि तुम्ही तुमचं मॅरिड लाईफ हे खूप आनंदात जगणार आहात. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात जर काही वाद आहेत तुमच्या मॅरिड लाईफमध्ये वगैरे, तर तुम्ही तुमच्या वादाला लगेचच उत्तर देऊ नका, कारण तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही खूप भ म्हणजे भ भयंकर प्रमाणात तापट वृत्तीचे आहात. तर ज्या ठिकाणी वाद आहे त्या ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं चांगलं चाललेलं आयुष्य हे विस्कळीत होण्याची शक्यता तुमच्या तापट रागामुळे असणार आहे. यानंतर आपण नोकरी आणि करिअर विषयी पाहूया. जी व्यक्ती नोकरी या ह्याच्यामध्ये आहे, फील्डमध्ये आहे, ज्यांचा मुलांक एक आहे त्यांना दोन हजार सव्वीस वर्षामध्ये नोकरीमध्ये प्रमोशन होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. तुमच्या नोकरीमध्ये तुमच्यावरती जास्तीत जास्त जबाबदारी वाढणार आहेत. नवीन संधी तुम्हाला चालून येणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे जानेवारी ते मार्च या दरम्यान तुमच्यासाठी अनुकूल अशा संधी येणार आहेत. ज्यांनी उच्च शिक्षण घेतलेले आहे त्यांना त्यांच्या करिअरमध्ये उच्च स्थान मिळण्याचे चान्सेस आहेत. तुमची जर करिअर बदलण्याची इच्छा असेल, तुम्हाला तुमचं काही नवीन व्यवसाय वगैरे सुरू करण्याचा तुम्ही जर विचार केलेला असेल तर तुम्ही एप्रिल ते जून या काळामध्ये तुम्ही तुमचे जे काही व्यवसाय असेल, तुमची जी काही योजना असेल त्या ह्या काळामध्ये करण्यास अतिशय उत्तम असा हा काळ तुमच्यासाठी ठरणार आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी आर्थिक वाढीसाठी सकारात्मक आहे. निर्णय घेत असाल तर जोखीमचा निर्णय होईल का असं देखील नक्की विचार करा आणि त्याच्यानंतर निर्णय घ्या. अधिक मोठ्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये अधिकाधिक गुंतवणूक करू नये. त्याचबरोबर आर्थिक परिस्थिती तुमची छानच राहणार आहे, परंतु अनावश्यक खर्च देखील तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्याकडून अनावश्यक खर्च देखील तेवढ्याच प्रमाणात होणार आहेत. जानेवारी ते मार्च या दरम्यान लाभाचे स्रोत तुम्हाला मिळू शकतात. तुम्ही जे काही करणार आहात त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. जुलै आणि ऑगस्ट या दरम्यान आर्थिक स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी निव्वळ तुमचे नियोजन अधिकाधिक महत्त्वाचे आहे. आरोग्याविषयी पाहायला गेलं तर दोन हजार सव्वीस मध्ये तुमचे आरोग्य थोडेसे वर खाली असणार आहे. तुम्हाला नियमितपणे व्यायाम केला पाहिजे. त्याचबरोबर आहार घेताना देखील नैसर्गिक आणि संतुलित आहार घेणं तुम्हाला अतिशय गरजेचे आहे. तुम्हाला जर काही आरोग्य स म्हणजे आरोग्याच्या बाबतीत काही तुम्हाला काळजी वाटत असेल तर नक्कीच तुम्ही आरोग्याविषयी सल्ला हा लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करावा. विशेषतः हृदय, पचनक्रिया किंवा डोकेदुखी या तीन गोष्टींवरती तुम्हाला तुमच्या आरोग्याची जास्तीत जास्त काळजी घ्यायची आहे. कुठे दुखले खुपले तर लगेचच तुम्हाला डॉक्टरी सल्ला घ्यायचा आहे आणि जास्त महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आराम करायचा आहे. आता तुमचे दोन हजार सव्वीसमध्ये आत्मविकास कसा ठरणार आहे, म्हणजे आत्मविश्वास काय सांगत आहे. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या आत्मविश्वासासाठी, आत्मविकास करण्यासाठी अगदी सुवर्ण संधी आहे. जे लोक ध्यान किंवा स्पिरिच्युअल अभ्यास करत आहेत, आध्यात्मिक अभ्यास करत असताना पुस्तक वाचत असतात, त्यांचे मानसिक धैर्य धैर्य वाढणार आहे. परंतु अगदी दिवसभरातून तीस मिनिट तरी तुम्हाला मेडिटेशन करणे अगदी गरजेचे आहे. वाचन करत असाल तर सकारात्मकता, नेटाने गूढ विचार, आत्मशक्ती असे काहीतरी वाचन करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी, स्वप्नपूर्ती करण्यासाठी लक्ष तुम्हाला निश्चित करायचे आहे. त्याच्यासाठी तुम्ही तुमची दिनचर्या ठरवा, वेळापत्रक बनवा. तुम्ही स्वतःवर काम केले तर दोन हजार सव्वीस तुम्हाला नक्कीच नवीन आणि उंचीचे शिखर दाखवेल. या वर्षाचा एकूण सारांश तुमच्या आयुष्यामध्ये कसा असणार आहे? दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये नेतृत्व, नवीन सुरुवात, निर्णय क्षमता आणि आत्मविश्वास, ॲक्शन घेण्याचे वर्ष आहे. तुमच्या प्रेमामध्ये, रिलेशनशिपमध्ये प्रगती होईल, नातेवाईकांमध्ये नातेसंबंध सुरळीत होतील, करिअरमध्ये संधी वाढतील, आत्मविश्वास, आंतरिक शक्तीचा विस्तार होणार आहे. त्यामुळे येणारे हे नवीन वर्ष दोन हजार सव्वीस हे तुमच्यासाठी उत्तम आणि भरभराटीचे असणार आहे. अजिबात कोणतेही टेन्शन न घेता तुम्ही ज्या मार्गावरती आहात, तुमचे जे काही ध्येय आहे ते तुम्ही अचीव करू शकता. फक्त तुम्हाला एवढे लक्षात ठेवायचे आहे, तुम्हाला पूर्ण प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे आहेत आणि पॉझिटिव्ह राहायचे. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि जर तुमचा देखील मुलांक एक आहे तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. त्याचबरोबर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नंबर दोन असणार म्हणजे मुलांक ज्यांचा दोन आहे त्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. मुलांक दोन असणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती घेण्यासाठी आपण नक्कीच भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाकाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वांनी पॉझिटिव्ह आनंदी राहा.